धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम गाव दादरा येथे सकाळी पहाटे 5 वाजताच्या सुमारास अचानक गुरांच्या गोठ्यामध्ये आग लागून गुरांसहित पशुधन मालक आगीच्या संपर्कात येऊन गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार दिगंबर संतोबा सबनवार राहणार दादरा यांच्या घराला लागून असणाऱ्या गुरांच्या गोठ्यामध्ये सकाळी 5 वाजताच्या सुमारास अचानकपणे आग लागून यात गोठ्यामध्ये बांधलेले 2 बैल, 2 गायी आणि एक शेळी आगीत होरपळून गंभीररित्या जखमी झाले. तसेच शेतामध्ये सिंचन सुविधेकरिता ठेवण्यात आलेले स्प्रिंकलर सेट व पाईप असे सामान जळून खाक झाले. गंभीर बाब अशी की आग विझवण्याचा प्रयत्न करणाऱ्या गजानन सबनवार हा सुद्धा आगीमध्ये होरपळून गंभीररित्या जखमी झाला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गजानन याला प्राथमिक आरोग्य केंद्र साद्राबाडी येथे प्राथमिक उपचार करून धारणी उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांना मिळताच त्यांच्याद्वारे स्थानिक प्रशासनाकडून पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू होती. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.